तर चला, संक्रांतीची तयारी सुरू सगळ्यांचीच. तर हे बघा, आता चांदीचे भाव तर एवढे जास्त वाढलेले आणि नवीन चेन घ्यायची तर काय आता सध्या खैर नाही. तर हे जुनेच माझे लग्नातले काही आणि हे रेग्युलरचे जे चेन आहेत त्यांना आपण घासून व्यवस्थित चकाचक नवीन असल्यासारखे बनवूयात. तर त्यासाठी हे पूर्ण जे माझ्याकडे चांदीची ज्वेलरी होती, हे माझे जोडवे, पैजब, चेन, अंगठ्या ह्या सगळ्या ठेवून ठेवून अशा काळ्या काळ्या कुठं झाल्या, काही वापरून झाल्या तर काही ठेवून झाल्या. तर त्यासाठी आता आपल्याला घ्यायचं आहे पातेलं गॅसवर ठेवून त्याच्यात थोडं 2 ग्लास पाणी टाकायचं, थोडीशी पत्ती टाकायची आणि जो आपला कपडे धुवायचा सोडा किंवा जे लिक्विड असते ते टाकायचं, निरमा किंवा आपल्याला सोप बार वगैरे, विम बार कोणतंही पण आपल्याला भांडे घासायचं लिक्विड पण टाकू शकतो. आणि नंतर थोडेसे लिंबू टाकायचे. थोडंसं गरम पाणी होत झाल्याच्यानंतर त्यामध्ये हे आपल्याला चेन, आपले जे जे चांदीची ज्वेलरी वगैरे असेल का त्या वस्तू पूर्ण टाकून घ्यायच्या. थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर थोड्या वेळानं त्याच्यामध्ये आपल्याला हे खायचा सोडा टाकायचा थोडासा. बेकिंग पावडर टाकल्याच्या नंतर थोडंसं हळूहळू घ्यायचं आणि एक उकळी येऊन झाल्याच्यानंतर हे बघा आपले मस्त त्याच्यात जे घाण वगैरे बसलेली असते ती पूर्ण व्यवस्थित अशी निघून जाते. आणि नंतर आपल्याला हे बघा असे साईडला काढून घ्यायचे आहेत, थोडंसं थंड करून. हे बघा किती त्याच्यात जे डर्ट वगैरे जे बसले होते का काळे काळं ते पूर्ण आता निघून गेलेलं आहे या पाण्यामध्ये. नंतर आपल्याला घ्यायचं आहे प्लेटमध्ये कोलगेट. कोलगेटमध्ये थोडीशी हळद टाकायची. कोलगेट आणि हळद दोन्ही एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर ते आपल्याला ब्रशला लावून जी ज्वेलरी आपण आता गरम त्या पूर्ण मिश्रणातून काढली तिला थोडं थोडंसं असं व्यवस्थित हाताने घासून घ्यायचं. हे हळद आणि पेस्ट मिक्स केलेली जे आहे ते आपल्याला ह्या पैजबवर, चेनवर घासून थोडंसं ब्रशनं थोडं घासलं व्यवस्थित की ते आणखीन लख लख अशी पांढरं शुभ्र ज्वेलरी आपली घालण्यासाठी तयार होते. आणि थोडं थोडं हे बघा, हे जे काळं काळं पूर्ण त्याच्यातली घाण निघून जात आहे. आणि हे आता आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये असं धुवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे जे काळे काळे कुट्ट जसे झालेले पूर्ण आता पांढरे शुभ्र लखलखीत झालेले आहेत सणावारांना घालण्यासाठी. आणि आता लग्न सराई पण येते हा महिना झाल्याच्या नंतर.
आणि हे माझे रेग्युलरचे जे चेन आहेत ते पण आता मी व्यवस्थित घासून धुवून घेत आहे. आणि बघू शकता ते पण किती जे पायात पाहिले होते तेव्हा ते किती काळे काळे दिसत होते आणि आता ते किती पांढरे शुभ्र असे लख्ख लख्ख होऊन तयार आहेत. हे आता पूर्ण पाण्यातून काढलेले आहेत आणि हे आपले आता मस्त घालण्यासाठी तयार आहेत.